Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गणेश उत्सव व ईद ए मिलाद सणानिमित्ताने कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने सिन्नर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भांबरे, विद्युत वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता कुटेसर व त्यांची टीम, सिन्नर नगर परिषद मुख्य अधिकारी अभिजित कदम व त्यांच्या विभागाचे अधिकारी तसेच आम्ही अशांनी सिन्नर शहरातील हुतात्मा चौक, खडकपुरा, गंगा वेस, लाल चौक, भिकुसा कॉर्नर, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तानाजी चौक, काजीपुरा, लोंढे गल्ली, वावीत प्रमुख विसर्जन मिरवणूक व ईद ए मिलाद मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात आली. सिन्नर नगर परिषद मुख्य अधिकारी अभिजित कदम सर यांनी सिन्नर शहरातील मिरवणूक मार्गातील अतिक्रमण त्वरित काढून घ्यावे, जिथे बांधकाम सुरू असेल त्या व्यक्तींनी बांधकाम साहित्य उचलून घ्यावे असे नागरिकांना आवाहन केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.